आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्थेतर्फे शोभायात्रा. अखिल भारतीय आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्था व याहामोगी माता गड दक्षिण काशी प्रकाशा, तालुका शहादा यांच्या संयुक्त विद्यमाने आध्यात्मिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक एक विचार एक ताकद चर्चासत्र संमेलन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व संत भक्तगण यांची याहामोगी मातागड दक्षिण काशी ट्रस्ट प्रकाशा यांच्यातर्फे शोभायात्रा काढण्यात आली. आदिवासी समाजात जो विखुरलेला आहे त्याला एकसंघ करून समाजाविषयी भावी पिढीला मार्गदर्शन करण्यात आले. समाजात माणसात माणसाप्रमाणे जगण्यासाठी दिशा, संस्कार, विचार, समज आणि ऊर्जा निर्माण करणारी चर्चा झाली. सर्व संप्रदाय एकत्र येऊन समाजात चालना द्यावी, काही प्रश्न निर्माण झाले त्यांचे समाधानकारक उत्तर दिले. या प्रसंगी अनेक विषयांवर संत महाराज यांनी चर्चासत्राच्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच आदिवासी समाजाला चांगला संदेश देण्यात आलाय. यावेळी आदिवासी रूढी परंपरा संस्थेचे अध्यक्ष ईश्वर गावित, सचिव बाबूराव वसावे, जीवन गावित, किशोर वसावे, अशोक पाडवी, अभिसिंग गावित व संस्थेचे सर्व सदस्य व आध्यात्मिक संत प्रताप महाराज, दिलीप महाराज, नितीन महाराज, संजू महाराज व सर्व संतगण कार्यक्रमात उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.
मा पोयरी हारी रीते जीवे एकी केली याकी ना लागतो. मा पोयरा हारी रीते जीवे, मा पोयरी पोयरो हारी रीते रिश्ते लागे, नोकरी लागे, एकी केल्ला याकी बाकाल ना लागतो. संप्रदायुम भातीजीम वे, जय गुरुदेव वे, तो निरालतुम वे, सनातनुम वे, सत्य सनातन वे, बीज सनातन वे, सत केवल वे, का जय गुरुदेव वे, आखा महाराज उद्देश्य एकूज आहे का समाज सुखी बणे. हाती आपू एकत्रीकरण के की ना वी सकतो? मा संत बण्यो.